बांगलादेशातील हिंदू धर्मियांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात आज दिनांक सोळा ऑगस्ट शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजेपासून सकल हिंदू समाज व संघटनांमार्फत जळगाव जिल्ह्यासह भडगाव तालुक्यात देखील कडकडीत बंद पाळण्यात आल्याचे दिसून आले. यात शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय, बँका वगळता मेडिकल, दुग्ध व्यवसायापासून ते सर्व भडगाव तालुक्यातील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी बाजाराचा दिवस असताना सुद्धा स्वयंस्फूर्तीने या बंदात सहभाग घेतला आहे. यात बाळद रोड, पारोळा चौफुली, बडेसर कॉम्प्लेक्स, पाचोरा चौफुली, मेन रोड, बाजार चौक या ठिकाणासह सर्वत्र बंद आढळून आला. यावेळी सकल हिंदू समाज व विविध हिंदू संघटनेचे कार्यकर्ते हे रस्त्यावर बंद करतानाचे आव्हान करताना दिसून आले. तर यावेळी भडगाव पोलीस प्रशासनानेही चोख बंदोबस्त ठेवला असून तालुक्यातील प्रत्येक घटनेवर नजर ठेवून असल्याचे भडगाव पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी सांगितले.
तर नमस्कार.
नमस्कार.
आजचा जो कडकडीत बंद पाळला गेला आहे जळगाव जिल्ह्यात, त्यात आपला भडगाव तालुका देखील आहे. तर या कडकडीत बंदसाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आपण काय नियोजन केलं आहे?
आज अ, भडगाव शहरामध्ये तसा आठवडे बाजार आहे आणि आठवडे बाजार असताना शंभर टक्के बंद या ठिकाणी पाळण्यात आलेला आहे. मी माझे मुख्यालयावरनं अ, सुद्धा स्ट्रायकिंग फोर्स आलेला आहे. आम्ही स्वतः चार अधिकारी आणि पन्नास कर्मचारी या ठिकाणी बंदोबस्त कामी इथे हजर आहोत आणि सर्व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने हा बंद पाळलेला आहे. कोणाही अ, कोणावरती कोणतीही बळजबरी होणार नाही किंवा जादती होणार नाही, यासाठी आम्ही दक्षता ठेवून आहोत.
धन्यवाद.